शुभ प्रभात. आता हा आमचा परतीचा प्रवास सुरू झाला आहे आणि त्यामध्ये आम्ही खूप धम्माल केली आहे. सो शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका. कसं वाटतंय वंदे भारत? छान वाटतंय?
छान. शुभ प्रभात.
शुभ प्रभात.
शुभ प्रभात.
शुभ प्रभात.
शुभ प्रभात.
मी परत येणार. तुझा तुझा गेले. Bye bye
Bye bye.
<laughs> मो बाय बाय.
bye bye Nanded.
केलं. मस्त इलायची फ्लेवर चहा दिलेला आहे इथे आणि मस्तपैकी पावडर टाकून छानपैकी इन्स्टंट चहा झालेला आहे. Hot hot water. चला मग चहाचा आनंद घेऊया साडेपाच वाजता सकाळ सकाळी. आणि इथे आम्हाला बरोबर आठ वाजता नाश्ता आलेला आहे. त्यामध्ये आम्हाला पोहे, पुरी भाजी, दही, मफिन हा असा काही नाश्ता आम्हाला भेटला होता. असं <laughs> कसं आहे तू? मग हे सर्व झाल्यानंतर छान असा आम्ही दृश्याचा आनंद घेत होतो. अगदी छान असा आम्ही आराम देखील केला आणि तितक्यात अकरा वाजत होते आणि आमचा नेक्स्ट स्टेशन होतं कल्याण. अगदी ते एक वाजता येणार होतं, तरी पण दोन तास टायमिंग होता. सो अकरा वाजता आम्हाला हे जेवण आलं. त्यामध्ये आम्हाला मिळालं भाजी, दोन भाजी, एक भाजी नाही, एक पनीरची भाजी होती, दुसरी बटाट्याची भाजी होती, चपाती, डाळ भात, दही, हे असे काही जेवण होतं. आणि मग आम्ही त्या जेवणाचा आनंद घेतला.
A few moments later.
आ, अशी उभी राहा, जा जा जा, ये
बच्चे आले.
यो.
यो.
अगं हे टेकडीवरच गेली. अगं सत्तू दिसत नाहीये.
दीदीच्या हाईटला आले.
दीदी थोडीशी हाईट वाढव तुझी. यो यो, अगं सतत दिसत.
यो
दिसत नाहीये ना.
हा ओके, हा आले भारी.
यो
जे दीदी काय, दीदी काय, दीदी चप्पल निघली. परत वन, सतू तू थोडा इकडे ये. One two three.
यो.
डोका नारळ फुटलं. परत नारळ फुटलं. वंदे भारत झाला डोक्याचा. Okay, one two three start.
या
जोर नाही भेटला. One two three start.
यो
नाही भेटला. One two three start.
यो.
हा आता आमचे दिवस एवढे वाईट चालले आहेत ना, काय करणार.
मोबाईल मध्ये
आम्ही तिकीट बुक केली आहे
दोन तिकीट अशाच चालल्यात.
आणि दोन अच्छा दोन तिकीट आमच्या अशाच चाललेले आहे.
हा दोन.
आणि हे हे दोन भावले आहेत, त्यांना आमची ही मांडीवर बसायचं आहे आम्हाला बघा. आणि एका ठिकाणी सगळं एक
ते पण एकदम अडकून अडकून अडकून. टपोवर आलं.
हे असं आहे आमचं, हे असं आहे, ही अशी आमची परिस्थिती आहे. आणि बघा बॅकग्राऊंडला बघा, तर इथे एक सीट गेली आहे, इथे एक सीट आहे आणि आम्ही सीट एकाला दान केलेली आहे.
कल्टू
जाऊ दे, दान केली आम्ही सीट. कसं वाटतंय तुम्ही तुमची सीट दान केली आहे, कसं वाटतंय जरा सांगा जरा.
काय करायचं
सीट दान केली आणि आपण कंजस्टेड मध्ये बसलोय, कसं वाटतंय?
ह्या दोघांना विचारा.
खूप छान वाटत,
ह्या ह्या दोघांची सीट आहे ती.
खूप छान.
खूप छान.
जरा सांगता का कसं वाटतंय?
खूप खूप छान वाटतंय.
हो मॅडम, आपण आपली सीट दान केली आहे, छान वाटतंय.
एक
हा इथे इथे या दोघांना या पट्टी, सॉरी हे जरा मध्ये कोणतरी आले. हा इथे या दोघांना बसवायचं काय आहे ना, आमच्या जागा अशा आम्ही दान करून. ताई तुम्हाला वंदे भारत मध्ये कसं वाटलं?
छान छान.
जेवण कसं वाटलं? Fantastic fantastic. Okay, आता आजीला विचारूया ह्या पण. आजी, आम्ही सगळ्यांचा रिव्ह्यू घेत आहे, तुम्हाला कसं वाटलं वंदे भारत मध्ये?
छान वाटलं.
फक्त जेवण कसं वाटलं?
सगळ्यात जास्त माझ्या नातवांनी ना खूप एन्जॉय केलं, खूप एन्जॉय केलं, मस्त.
नातवानी एन्जॉय केलं म्हणून छान वाटलं.
खूप छान वाटलं.
पण जेवण कसं होतं?
जेवण मग साधारणच होतं, एवढं खास नाही आहे.
खास नव्हतं ना? जाऊ द्या मग, या सुंदर व्ह्यूचा आनंद घ्या.
आणि आणि त्यांना तर एवढी आवडली ना, तो बोलतोय की एवढी मला ट्रेन खूप आवडली, मी तर विकत घेईन.
विकत काय रे, हाय का तेवढी फॅक्टरी?
मला नेक्स्ट टाइम मी ही Hundred time नाही जाणार आपण कुठे सतू.
जिनल, जिनल, तू काय बोलशील?
लावशील. मला इकडे खूपच मजा वाटली, मला परत एकदा जायचं या ट्रेन मध्ये.
हा, तुम्ही मॅडम?
बघू परत कधी जातो आता.
हा, आता बघूया नेक्स्ट टाइम कधी प्लॅन होतोय. उद्या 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 काय माहिती पाच वर्षे गाठतोय का आपण.
मला मला उद्या नाही तर परवा फ्लाईट मध्ये जायचं.
अरे अरे थांबा, माझा रिव्ह्यू राहिलाय ना. सो आज आम्ही वंदे भारत ट्रेनमधून मस्त असा प्रवास केला. ट्रेनही खूप क्लीन अँड मॉडर्न होती, सीट पण कम्फर्टेबल होती अँड प्लस आम्हाला सकाळ सकाळी tea premix with hot water आणि मस्तपैकी एन्जॉय केला आहे आम्ही. आणि किड्स एवढे एक्सायटेड होते, वाह. हा, जर जेवणाबाबतीत मला विचारा तर ओके ओके होतं आणि लास्टला जी आईस्क्रीम होती, वाह, लाजवाब. So overall it was fun, super fun and amazing journey. So कसा वाटला हा व्हिडिओ? नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि खाली कमेंट देखील करा बरं का, कसा वाटला आमचा हा वंदे भारतचा व्हिडिओ. Bye bye. Shri Swami Samarth. Jai Jai Swami Samarth. Two three start.
यो!
हा, आता कसं भारी भेटला.